तर जयंतरावनी देखील, आता जयंतराव यस, तर प्रॉब्लेमच तो आहे की तुम्ही जयंतराव तुमचा प्रॉब्लेम, तुम्ही चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी राहता आणि चुकीच्या गोष्टी सांगता. योग्य गोष्टी योग्य लोकांसोबत योग्य वेळी सांगितल्या तर त्या कार्यान्वित होतात. हा, तुम्ही दादांचं ऐकत नाही, तुमचा प्रॉब्लेम आहे, आणि माझंही ऐकत नाही प्रॉब्लेम आहे. तर जयंतराव सारख्या नेत्यांनी तरी राज्यात येणाऱ्या गुंतवणुकीवर शंका उपस्थित करू नये. आमचे रोहित दादा वगैरे ठीक आहेत, त्यांनी केली तरी चालू शकतं, ते तुलनेनं तरुण आहेत, म्हणजे ते काही अनभिज्ञात असं नाही, तुलनेनं तरुण आहेत, त्याच्यामुळे तरुण माणसांनी केलं, वरुणनी केलं चालू शकतं, पण तुम्ही तरी नाही. म्हणून आपले सुप्रसिद्ध गझलकार सुरेश भट काय म्हणतात, साऱ्याच शंकांची अशी मागू नको उत्तरे, साऱ्याच शंकांची अशी मागू नको उत्तरे, असतात शंकेखोर जे त्यांचे कधी झाले बरे. आणि म्हणून आपण 15,70,000 कोटी रुपयाच्या गुंतवणुकीचे 54 सामंजस्य करार त्या ठिकाणी केले. यातल्या 45 करारांमध्ये आताच सिरियस प्रोग्रेस आपला झालेला आहे. आणि मला या निमित्ताने सांगायचं आहे की संरक्षण, पेट्रोकेमिकल, पॉलिएस्टर, नवीनीकरण ऊर्जा, बायो एनर्जी, हरित हायड्रोजन, ग्रीन केमिकल्स, औद्योगिक क्षेत्र विकास, retail, data centre, telecommunication, steel, पायाभूत सुविधा, cement, lithium ion batteries, solar wafer, cell modules, आदरातिथ्य, रिअल इस्टेट, पोलाद, डेटा सेंटर अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये हे करार आपण या ठिकाणी केले आहेत. यापैकी उद्योग विभागाने 11,71,000 कोटीचे करार केले आहेत, MMRDAने 3.44 लाख कोटीचे केले आहेत, तर सिडकोने 55,200 कोटी रुपयाचे केलेले आहेत. आणि मला एक गोष्ट सांगितली पाहिजे की देशाच्या इतर राज्यांमध्ये आणि महाराष्ट्रातलं अंतर काय आहे, तर आपलं अंतर हे आहे की देशामध्ये झालेला कराराचं गुंतवणुकीत रूपांतरण होणं याचा दर हा 35 ते 45% आहे. पण आपण जर गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्रात तो दर बघितला तर तो 80% पासून 91% पर्यंत आहे. म्हणजे आता आपण म्हणालात की आता गेल्या 3 वर्षात एवढे करार झाले, इतके रोजगार तयार होणार होते, ते रोजगार कुठे आहेत? प्रश्न आपला बरोबर आहे, पण आपल्याला देखील हे माहिती आहे की एक इंडस्ट्री करार केल्यानंतर प्रोडक्शन सुरू करून फुल कॅपॅसिटीने चालायला 5 ते 7 वर्ष लागतात.
त्यामुळे आज करार केला की उद्या असं नाही आहे, पण या संदर्भात मला सांगितलं पाहिजे की आपण जे 2016 आणि 2018 make in India, make in Maharashtra जे घेतलं होतं किंवा मॅग्नेटिक महाराष्ट्र, त्याच्या करारांचा आपण विचार केला तर फुल फ्लेज 80% करार फुल फ्लेज सुरू झालेले आहेत. काही अजूनही अडलेले आहेत, पण 80% करार याच्यामध्ये ते प्रोडक्शन लेवलवर आहेत. आणि आताही जे आपण केले 2023 मध्ये आमचे शिंदे साहेब गेले होते, त्यातल्या 19 पैकी 18 करार कार्यान्वित झाले, एकाने मात्र बॅकआउट केलेला आहे. 2024 मध्ये 24 पैकी 24 हे करार कार्यान्वित झाले आहेत. 2025च्या 54 पैकी 54ही जे काही करारधारक आहेत यांनी वेगवेगळ्या टप्प्यावर हे काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की हे केवळ करार नाही आहेत. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं